बा. सी. मर्ढेकर यांच्या दोन कविता या ठिकाणी प्रेझेंट करते आहे. पहिल्या कवितेचं नाव आहे दवात आलीस भल्या पहाटी. बा. सी. मर्ढेकरांची ही सुंदर अशी प्रेमकविता. दवात आलीस भल्या पहाटी, शुक्राच्या तोऱ्यात एकदा, जवळून गेलीस पेरीत आपुल्या मंद पावलांमधल्या गंधा. अडलीस आणिक पुढे जराशी, पुढे जराशी हसलीस, मागे वळूनी पाहणे विसरलीस का, विसरलीस का हिरवे धागे? लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा, डोळ्यामधल्या डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा. अनोळख्याने ओळख कैशी गतजन्मीची द्यावी सांग, कोमल ओल्या आठवणींची येथल्याच जर बुजली रांग. तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या, तांबूस निर्मल नखांवरी अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या. दवात आलीस भल्या पहाटी, अभ्राच्या शोभेत एकदा, जवळून गेलीस पेरीत आपुल्या मंद पावलांमधल्या गंधा, मंद पावलांमधल्या गंधा. बा. सी. मर्ढेकरांची दुसरी कविता, जिचं नाव आहे पोर सवदा होतीस. पोर सवदा होतीस काल परवा पावेतो, होता पायातही वारा काल परवा पावेतो. आज टपोरले पोट जैसी मोगरीची कळी, आज टपोरले पोट जैसी मोगरीची कळी, पडे कुशीतून पायी छोट्या जीवाची साखळी. पोर सवदा होतीस काल परवा पावेतो, थांब उद्याचे माऊली तीर्थ पायांचे घेईतो, थांब उद्याचे माऊली तीर्थ पायांचे घेईतो. धन्यवाद.